नमस्कार मंडळी, मराठी कलेक्शनवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्हाला तर साड्याचं रंग पाहून कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर बनवण्यात येत आहे. तर तुम्हाला माहिती आहे की मकर संक्रांती हा सण जवळ आला आहे, त्यामुळे तुम्हाला पण अशा प्रकारच्या अतिशय ब्युटिफुल ब्लॅक रंगाच्या साडींचं कलेक्शन पाहायला आवडत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी यूजफुल ठरणार आहे. पैठणी साडींमध्येच त्याचप्रमाणे ऑर्गेन्झा साडींमध्ये सुद्धा ब्लॅक रंगाचं कलेक्शन घेऊन आली आहे. हलकी फुलकी लाईट वेट सर्वांची आवडती म्हणजे ऑर्गेन्झा साडी. ऑर्गेन्झा साडींमध्ये व्हाईट रंगाचे फ्लावर अतिशय ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. त्याचप्रमाणे कोटाडोरिया साडींचं सुद्धा कलेक्शन ब्लॅक रंगामध्ये रेड रंगाची पायपिंग आणि रेड रंगाचा अतिशय सुंदर असा जरी वेविंगचा वर्क करण्यात आलेला ब्लाऊज पीस अतिशय सुंदर सुलभ असं कलर कॉम्बिनेशन आहे. त्याचप्रमाणे नेटची साडीसुद्धा हल्ली सर्वात जास्त ट्रेंडमध्ये आहे मंडळी. या साडीला कटवर्कची बॉर्डरलेस लावण्यात आली आहे. पिंक कलर आणि ब्लॅक रंगाचं कलर कॉम्बिनेशन अप्रतिम. त्याचप्रमाणे अतिशय लाईट वेट शिफॉन साडी, शिफॉन साडींवरती तुम्हाला डिजिटल प्रिंटवर केलेले फ्लावर डिझाईन पाहायला मिळत आहे. ही साडी तुम्ही डेली वेअरसाठी सुद्धा ट्राय करू शकतात. अतिशय सुंदर अशी साडी आहे ही सुद्धा जॉर्जेटची साडी आणि त्याला लाय वन लाईन पायपिंग लेस लावण्यात आली आहे मंडळी. अतिशय सुंदर असा जरी जॅकवर्ड पूर्ण ब्लाऊजवरती डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे. कॉटनची साडींवरती सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर अशी ब्लॅक रंगाची साडी मिळत आहे. काटापदराला तुम्हाला ब्राऊन रंगाची लेस पट्टी लावण्यात आली आहे मंडळी. तर तुम्हाला देखील मकर संक्रांतीसाठी अशा प्रकारच्या डिझायनर साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही देखील अशा साड्या नक्कीच परचेस करू शकतात. संक्रांतीच्या निमित्ताने आपण या साड्या नक्कीच खरेदी करत असतो, म्हणून तुम्हाला नवीन साड्यांचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे मंडळी. सिल्क साडींमध्ये देखील रेड रंगाचे कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर असं जरी जॅकवर्डचं वर्क पाहायला मिळत आहे. संपूर्ण साडींमध्ये कलरफुल वेगवेगळ्या फॅब्रिकच्या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये साडींचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे मंडळी. बनारसी साडीमध्ये सुद्धा फ्लावर डिझाईनमध्ये अप्रतिम डिझाईन वर्क असलेली ब्लॅक रंगाची साडी सुद्धा तुम्ही घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. साडी खरेदी करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिला, साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ऑनलाईन या सुंदर साड्या तुम्ही परचेस करू शकतात मंडळी. त्याचप्रमाणे सॉफ्टलीची सिल्कमध्ये सुद्धा ब्लॅक रंग तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्ही अशा प्रकारच्या साडीवरती पोल्का डॉट वर्क केलेल्या साड्या नक्कीच खरेदी करू शकतात. सिल्क साडींमध्ये देखील अशा प्रकारच्या गोल्डन रंगाच्या जरी वेविंगचं वर्क करण्यात आलेली साडीसुद्धा नक्की ट्राय करा मंडळी. आणि अतिशय सुंदर अशी जॉर्जेटची साडी आहे, लायनिंग वर्क त्यामध्ये तुम्हाला मिळत आहे मंडळी. भरपूर साडींचं कलेक्शन, नवनवीन ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मंडळी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि कमेंट्स करून सांगा की तुम्हाला कुठल्या टाईपची साडी खरेदी करायची आणि कुठल्या टाईपचं कलेक्शन पाहायचं आहे मंडळी.
तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या प्रकारच्या साडींचं कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करेल. साडींचा पूर्ण व्हिडिओ पाहण्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मंडळी.